राखी पौर्णिमा असल्यामुळे मी काल सकाळीच भेटायला आले, पण दिदी अजून यायची होती, तिला दुपार झाली यायला. आणि काल दुपारी दीड वाजेपर्यंत भद्रा पण होता, त्यामुळे राखी काय बांधू शकत नव्हतो, म्हणून आम्ही संध्याकाळी पाच नंतर राखी बांधायचं ठरवलं. आता आम्ही आमचं मुलांचं सगळ्यांचं आवरून घेतलं आणि राखी बांधायचा प्रोग्राम चालू केला. भावांमध्ये भैया मोठा असल्यामुळे पहिला मान त्याचा होता आणि बहिणींमध्ये मी छोटी असल्यामुळे माझा मान पहिला होता राखी बांधायचा. तर मी आणि दिदीनं विशाल आणि भैयाला राखी बांधून घेतली दोघींनी पण. आता मला आणि दिदीला विशाल आणि भैयानं गिफ्ट काय दिलं तुम्हाला सांगते. भैयानं मला आणि दिदीला ड्रेस घेतला, तर विशालनं मला पैसे दिले आणि दिदीला तिच्या आवडीनं साडी घेऊन आलती तीच तिला दिली. आता मोठ्यांचा राखी बांधायचं झालं, पण अजून बारक्यांचा राखी बांधायचा कार्यक्रम चालू करायचा होता. आमच्या अभिनला राखी बांधायला येत नाही, सारखी मला म्हणत होती मला राखी बांधा येत नाही, मी बांधणार नाही, मी बांधणार नाही. आणि गोले आमचं कसं बसलं होतं तेवढं बघा खुर्चीवर. आता सगळ्यांच्या राख्या बांधून झाल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आणि सोमवार असल्यामुळे आम्ही निघालो महादेव मंदिरात. आमच्या घरात एक वेळ आमचं जेवण चुकेल, पण महादेव मंदिरात जायचं चुकणार नाही जर सोमवारी, कारण की महादेव मंदिरात जायची इतकी सवय झाली ना ती आम्हाला करमतच नाही नाही गेलं की. मंदिरात सगळ्यांनी दर्शन घेतल्यानंतर आम्ही हॉटेलवर गेलो. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.